आज आपण घरगुती बेसन पिठापासून अगदी परफेक्ट असे जाळीदार मऊसूत khaman dhokla कसा बनवायचा ते आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तुम्ही बघू शकाल अगदी परफेक्ट असे आपल्या खमण ढोकळ्याला अगदी छान अशी जाळी आणि तेवढंच अगदी मऊसूत चविष्ट असा आपला बेसन पिठाचा अगदी छान khaman dhokla हा तयार आहे. नक्की तुम्ही या पद्धतीने कुठलाही जास्तीचा पसारा किंवा सामान न वापरता अगदी पटकन होणारी ही रेसिपी आहे. चला आपण वेळ न घालवता लगेच रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम एक भांडे घ्यायचं, त्या भांड्यामध्ये आता आपण मध्यम आकाराचे अडीच कप म्हणजे अडीच वाटी यामध्ये बेसन पीठ हे घेणार आहोत. आता आपल्याला कितपत बनवायचे आहे त्यानुसार आपण बेसन पीठ घ्या. इथे मी बरोबर अडीच वाटी बेसन पीठ घेतले. बेसन पीठ घेतल्यानंतर काय करायचं, लगेच याच्यामध्ये अगदी थोडासा आपण रवा हा घालणार आहोत. आपलं भजींचं पीठ अगदी बारीक असतं, याच्यासाठी इथे थोडासा रवा हा आपण वापरतोय. त्यानंतर अगदी थोडीशी साखर, अर्धा चमचा मीठ म्हणजे चवीनुसार मीठ, अर्धा चमचा निंबू सत्व. त्यानंतर छान कलर येण्यासाठी यामध्ये आपण अगदी थोडीशी हळद, एक ते दीड चमचेभर आपलं रेग्युलर तेल, तेलाचा कुठलाही प्रकार वापरला तरी काही हरकत नाही, फक्त मोहरीचं तेल वापरू नका, त्यामुळे त्याचा वास हा वेगळा येतो. तर हे संपूर्ण इन्ग्रेडियंट्स आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. त्यानंतर काय करायचं, अगदी थोडं थोडं पाणी घालायचं, दह्याचा ताकाचा कसलाही वापर न करता फक्त पाण्यापासून अगदी परफेक्ट असे खमण ढोकळे आज आपण बनवणार आहोत. अगदी थोडंसं पाणी घालून मी ह्या पद्धतीने आपलं बॅटर हे तयार करून घ्यायचं. तुम्ही बॅटर बघू शकाल अगदी जास्ती घट्टही नाही आणि अगदी जास्ती सैलसरही नाही आहे. ह्या पद्धतीचं आपलं बॅटर तयार करून पाच मिनिटासाठी आपण आता याला भिजत ठेवणार आहोत. यामध्ये आपण रवा वापरला आहे, तो रवा भिजेपर्यंत आपण त्याला भिजवून घ्यायचा. त्यानंतर ते तिकडे भिजतंय तोवर आपण पुढची तयारी करून घेऊया. एक कढई घ्या, त्या कढईमध्ये दीड ते दोन ग्लास पाणी घाला. त्यानंतर लई ह्या पद्धतीची कुठलीही प्लेट घ्या, आपल्याकडे जी असेल खमण ढोकळ्या बनवण्याची ती प्लेट घ्या. त्यानंतर त्याला लगेच आपण तेल हे लावून घेणार आहोत. ह्या पद्धतीने आपण आता ह्या प्लेटला तेल हे लावून घेतले. तेल लावून झाल्यानंतर यावरती लगेच आपण झाकण हे ठेवायचं. आता हे झाकण आपण गरम करून घेणार आहोत, म्हणजे आपली कुकिंग प्रोसेस अगदी पटकन होते. तर पाच मिनिटानंतर बघाल आपलं पीठ अगदी परफेक्ट असं भिजून तयार झालंय. त्यानंतर लगेचच अर्धा चमच्यालाही कमी आपण खाण्याचा सोडा घेतला आहे. त्यानंतर त्याला व्यवस्थित एका डायरेक्शन आणि एका दिशेने आपण फेटत अशा पद्धतीने व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. जेवढा परफेक्ट असा आपला सोडा मिक्स होईल तेवढे छान जाळीदार ढोकळे तयार होतात. पुन्हा आणखी लालसरपणा आपल्या पिठाला येतो तो देखील येत नाही. जर आपला सोडा व्यवस्थित मिक्स झालेला नसेल तर त्याला थोडासा लालसरपणा हा येतो, म्हणून सोडा हा व्यवस्थित मिक्स करून घ्या. एक ते दोन मिनिटभर मी पिठामध्ये व्यवस्थित सोडा मिक्स करून घेतले. आपलं पीठ अगदी हलकं असं ते तयार झालंय. त्यानंतर लगेचच आपण काय करणार आहोत, आता इकडे आपली प्लेट ही गरम झाली, झाकण हे काढायचं, लगेचच जे पीठ आपण बॅटर तयार करून घेतले ते बॅटर यामध्ये टाकून घ्यायचं. अगदी व्यवस्थित हळूवार आपण ह्या पद्धतीने पीठ हे टाकून घ्यायचं, बॅटर हे टाकून घ्यायचं, अजिबात त्याला हलवायचं नाही आहे. तर बघाल अगदी परफेक्ट सेट झाले. त्यानंतर लगेच झाकण ठेवायचं आणि मंद आचेवरती फक्त दहा मिनटं आपण स्टीम करून घेणार. दहा मिनिटानंतर तुम्ही बघाल अगदी परफेक्ट असा आपला ढोकळा हा तयार झाला आहे. एखाद्या टूथ स्टिकच्या सहाय्याने किंवा या पद्धतीने सुरीने आपण याला चेक करून घ्यायचं. त्यानंतर फोडणी लावण्यासाठी फोडणी पात्रामध्ये तेल गरम करून घ्या. सर्वप्रथम तेल गरम झाल्यानंतर कढीपत्ता, मोहरी, मोहरी अगदी छान फुलल्यानंतरच आपण यामध्ये बारीक चिरून घेतलेली हिरवी मिरची हे छान आता आपण तेलामध्ये परतून घ्यायचं. हे संपूर्ण साहित्य व्यवस्थित परतल्यानंतरच आपण यामध्ये अगदी थोडासा हिंग हा घालायचा. हिंग घातल्यानंतर याला व्यवस्थित मिक्स करून घ्या. हे छान व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर लगेचच इथं आपण अर्धा ग्लासभर पाणी हे टाकून घ्यायचं. पाण्याला छान उकळी येऊ द्यायची. उकळी आल्यानंतरच आपण यामध्ये साखर घालून त्याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया. अगदी थोडंसं आपण चवीनुसार मीठ देखील यामध्ये टाकलं आहे. तर हे संपूर्ण इन्ग्रेडियंट्स यामध्ये व्यवस्थित पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचं. पाण्याला एक ते दोन मिनिटभर छान उकळी येऊ द्यायची. उकळी आल्यानंतर लगेचच गॅस हा बंद करायचा आणि पाणी हे गरम असतानाच लगेचच आपण ढोकळ्यांवरती टाकून घ्यायचं. ह्या पद्धतीने पाणी हे व्यवस्थित ढोकळ्यांवरती पसरून घ्यायचं. सर्वात आधी ढोकळे हे कट करण्याच्या आधी आपण पाणी हे टाकून घेतले. अशा पद्धतीने आपण हे फोडणीचं पाणी हे टाकल्यानंतर काय करणार आहोत, लगेच पुन्हा आणखी ढोकळ्यांना कट हे करून घेणार आहोत. आतपर्यंत आपलं छान पाणी जेवढं जाईल तेवढी अगदी छान अशी आपल्या ढोकळ्यांना जाळीही पडते. ढोकळे देखील आपले गरम आहे आणि पाणी देखील गरम आहे, त्यामुळे अगदी छान जाळी पडते. जर तुमचे ढोकळे हे गार झाले असतील तर पाणी अगदी कडकडीत आणखी गरम करून घ्या आणि ते पाणी घाला, त्यामुळे अगदी छान अशी जाळीही पडते. पाणी जर आपलं गार झालं तर त्यामुळे आपल्या ढोकळ्यांना जाळीही पडत नाही. त्यानंतर मी ढोकळे हे अशा पद्धतीने आपल्याला हवे तसे लहान मोठे आकाराने कट करून घ्यायचे. तर आपले ढोकळे हे संपूर्ण आता आपण कट करून घेऊया. ते कट करून झाल्यानंतर पुन्हा आणखी उरलेलं पाणी आपण यामध्ये घालणार आहोत. पाणी आवडीनुसार आपण कमी जास्ती घालून घेऊ शकतो. जर तुम्हाला ढोकळ्यांचं जी टेस्ट असते, चव असते, जर तुम्हाला गोड नको हवं असेल तर तुम्ही पाणी साखर हे स्किप केलं तरी काही हरकत नाही. फक्त तेलाची देखील आपण यावरती फोडणी घातली तरी काही हरकत नाही. तर उरलेलं पाणी ह्या पद्धतीने पुन्हा आणखी आपण व्यवस्थित पसरून यामध्ये टाकून घ्यायचं. जेवढं जास्ती पाणी घालू तेवढे अगदी छान जाडी आणि अगदी परफेक्ट मार्केटसारखे असे आपले ढोकळे हे तयार होतात. तर मी आता उरलेलं संपूर्ण पाणी हे यावरती टाकून घेतले. पाणी घातल्यानंतर तुम्ही जसजसं थोडा वेळ जाईल आपला तसतसे ढोकळे अगदी दुपटीने फुगायला तयार होतात. त्यानंतर लगेचच काय करायचं, बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर आपण यावरती टाकून पुन्हा आणखी जर आपल्याला शेव आवडत असेल शेव देखील आपण यामध्ये घातली तरी काही हरकत नाही.
तर तुम्हाला मी आता एक काढून दाखवते. तर अगदी परफेक्ट असं आपला जाळीदार आणि अगदी झटपट पद्धतीने तयार झालेला ढोकळा हा तयार आहे. जेवढा दिसायला सुंदर दिसतोय तेवढा अगदी छान चविष्ट आणि जाळीदार मऊसूत आपला परफेक्ट मार्केट स्टाईल ढोकळा हा तयार आहे. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ अपलोड केले तर सगळ्यात आधी त्याचं नोटिफिकेशन हे तुम्हाला मिळेल.